दरवाढीनंतर सोन्याचे भाव कोसळले. 10 ग्रॅमची किंमत पाहून आत्ताच सराफा बाजार गाठाल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 21 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवारी भारतीय बाजारात सोन्याचे दर घसरले, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत सोन्याचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 21 ऑगस्ट 2025 रोजी देशात 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 99,000 रुपये, तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 90,750 रुपये आणि 1 किलो चांदीचा दर 1,11,090 रुपये एवढा आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1,111 रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,775 रुपये. 8 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 46,200 रुपये, तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 57,750 रुपये. 18 कॅरेट 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,425 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,400 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,250 रुपये. 22 कॅरेट 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,075 रुपये. 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,600 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 90,750 रुपये. 24 कॅरेट 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,900 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,200 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 99,000 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,11,090 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आता पुढे आपण काही मोठ्या शहरामधील सोन्याचे भाव पाहू शकता 22 कॅरेट व 24 कॅरेटसाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.60% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते, तर 14 कॅरेट सोने हे 58.30% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.